Shree Swami Samarth. आजचा हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात तर भाग्यवंत ठराल. पाहून दुर्लक्ष करू नका. आयुष्यात असं काहीतरी मिळवा जे तुमच्यापासून कोणीही चोरून घेऊ शकत नाही. आयुष्यात काय गमावलत यापेक्षा तुम्ही काय कमावलत याचा विचार करा. स्वामी म्हणतात, वेळेत मनासारखं यश मिळालं नाही तर निराश होऊ नका. तुमचे प्रयत्न सोडू नका. संयम ठेवा. तुम्ही जिंकणार आहात हे मात्र विसरू नका. स्वामी म्हणतात, तुझी काळजी मला आहे, तू सतत चिंता करू नकोस. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असतं. तुला जिंकायचं आहे, हार मानू नकोस. तुला ते मिळणार आहे ज्यासाठी तू प्रयत्न केले आहेस. तुझ्या मार्गाने चालत राहा. स्वामींचा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. स्वामींवरती विश्वास असेल तर आजच्या संदेशांकडे दुर्लक्ष करू नकोस. पुढच्या क्षणाला तुझे सर्व दुःख संपून जाणार आहे. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. स्वामी म्हणतात, मी ते तुला मिळवून देईन जेव्हा तू डोळे बंद करून माझे नाम घेतोस, माझ्याकडे ज्या आशेने येतोस, जे तू न मागताही मला कळतं. मी माझ्या भक्तांच्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतो. संयम ठेवा, संकटाचेही दिवस जातील. आज जे तुम्हाला पाहून हसतात ते उद्या तुमच्याकडे पाहतच राहतील, तुमचे कौतुक करतील. स्वतःला काय हवंय ते स्वतःलाच जेव्हा कळत नसतं तीच परिस्थिती खऱ्या परीक्षेची असते. परीक्षा स्वतःच्या स्वभावाची असते. परीक्षा स्वभावातल्या धीराची असते आणि खऱ्या नात्यांची असते. चंचलता म्हणजे एक धुरकट दुःख आहे. जे हवंय ते नाही मिळालं की दुःख हे होतंच. जमिनीवरती चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तळ लागत नाहीये ही त्याची खंत असते आणि पायाला तळ लागला तर श्वास घेता येणार नाही ही त्याची व्यथा असते. त्यामुळे दोन्हीकडे कोंडीच. खरं तर माणूस दुःखालाही सामोरे जायला तयार होतो, पण दुःख किती आणि कुठपर्यंत सहन करायचं हे देखील आपल्याच हातात आहे. काल नाही जमलं म्हणून निराश होऊ नका. कालचा दिवस वाईट गेला म्हणून वाईट विचार मनात आणू नका. खूप मेहनत करत आहात तरीही यश मिळत नाही म्हणून धीर सोडू नका. हेच ते दिवस असतात जे तुम्हाला आतून आणि बाहेरून स्ट्रॉंग बनवतात. कुठल्याही परिस्थितीला कसं सांभाळून ठेवायचं, किती पेशन्स ठेवायचे हे शिकवतात आणि हेच खूप महत्त्वाचं असतं, कारण काही गोष्टी घडायला वेळ लागतो. म्हणून तुम्ही धीर सोडू नका. हा संदेश तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल तर एकदा मनात स्वामींचे स्मरण करून स्वामी शक्ती माझ्यासोबत आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आता काळजी करणे थांबवा, माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या प्रत्येक नवीन दिवसाबद्दल धन्यवाद करत चला.
आजपासून मी तुम्हाला चिंतेपासून दूर नेईन आणि तुमच्या वाटचालीत भरभराट करून देईल. तुमच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण करेन. swami म्हणतात, आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसतं. पुढची परीक्षा कोणती असणार आहे याची आपल्याला कल्पना नसते आणि त्याची कॉपीही करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी असते. आयुष्यभर नुसता पैसा कमावण्याकडे लक्ष देऊ नका, त्याने जगणे बाजूला राहून जाते. जन्माला येताना तुम्ही काय घेऊन आलात आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार आहात, इथेच सगळे सोडून द्यायचे आहे हे लक्षात ठेवा आणि जीवनाचा आनंद घ्या. सहमत असाल तर होय swami, मी सहमत आहे असे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.